मंडळी नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला गेली 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. खामगावमध्ये सेवा देत असताना या श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये काय काय ट्रीटमेंट केली जाते, काय काय अद्ययावत सुविधा खामगावकरांना इथे मिळत आहेत, याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गुलाब पवार सर. सर्वात आधी आपण सरांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
Thank you.
जसं 5 वर्ष झाली आहेत ऑलरेडी आता खामगावकरांच्या सेवेमध्ये, 5 वर्षांपासून आपण सेवा देत आहात. मला सांगाल, आता नवीन हॉस्पिटल आपण स्थापन केलेलं आहे, 2.5 वर्ष या हॉस्पिटलला पूर्ण होत आहेत आणि अद्ययावत सुविधांनी युक्त असं हॉस्पिटल आहे. सर्वच सेवा एकाच छताखाली सरांचा देण्याचा मानस आहे. अधिक माहिती आपण सरांकडनंच घेऊयात. सर, कशी सुरुवात राहिली आहे खामगाव वासियांच्या सेवेमध्ये किंवा खामगावमध्ये कशी सुरुवात झाली होती आपली श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची?
माझं जेव्हा जे उच्च शिक्षण आहे, MD medicine झाल्यानंतर लगेच कोरोनाची महामारी चालू झाली.
त्यावेळेस मी खामगावला जॉईन झालो सरकारी दवाखान्यामध्ये. आणि जवळपास पहिली जी वेव होती त्या वेवमध्ये समजा मी स्वतः एकट्यानेच पूर्णपणे बघितलं, तर त्यामुळे क्रिटिकल पेशंट हँडल करण्याचा मला थोडा जास्त एक्सपिरियन्स आला. आणि पहिले सुरुवात छोटी केली. पहिले आपला दवाखाना थोडा लहान होता. 2-2.5 वर्षानंतर मग पेशंट वाढायला लागले. मग असं लोकांना सर्व्हिसेस थोडं कमी पडत होते आपल्याकडनं. छोट्या जागेत एवढं आपण देऊ शकत नव्हतो. त्यामुळे मग आता मोठा दवाखाना बांधला, इथं सगळ्या <clears throat> सुविधा आपल्याला पेशंटला आपण अवेलेबल करू शकतो. आपल्याकडे व्हेंटिलेटर, ICU beds, जवळपास आपल्याला मला वाटते खामगावात आपला सर्वात मोठा ICU असणार.
अरे वा, अच्छा.
आपला 15 बेडचा ICU आणि 4 ते 5 बेडचा स्टेप डाऊन ICU, total समजा 20 ते 21 बेडचा आपला ICU आहे.
बरं, 20 ते 21 बेडचं ICU unit इथे उभारलं गेलेलं आहे आणि जवळपास सगळ्या सुविधा तर इथे आहेत. आणि तुम्हाला सांगू इच्छिते की खामगावमध्ये किंवा खामगावच्या आजूबाजूला असणारे रुग्ण नक्कीच या सेवेचा फायदा घेऊ शकता. सर, काय काय आजारांवरती इथे ट्रीटमेंट केली जाते, कुठले कुठले आजार?
आपल्याकडे न्युमोनिया, हार्ट अटॅक, पॅरालिसिस, दमा, डेंग्यू पेशंट लोक समजा येतात, पेशा कमी झालेत, झटक्याचे आजार, मिरगीचे झटके वगैरे असतात, रक्तांचे आजार जसं जॉन्डिस, लिव्हरचे खराबी वगैरे, किडनी खराब होणे. ज्या लोकांना डायलिसिसची गरज नाही पण ते जे मधले पेशंट आहेत ते विदाऊट डायलिसिस आणि ट्रीटमेंट जर मिळाली टाइमावर तर जीव त्यांचा वाचू शकतो असे पेशंट समजा, किंवा जे बिना डायलिसिसचे पेशंट मेंटेन राहू शकतात मेडिसिनवर, तसे पेशंट आपल्याकडे रिकवर होतात चांगल्या प्रकारे.
तर यांना अनुसरून काही आता सर जग खूप पुढे चाललेलं आहे, ऍडव्हान्स होत आहेत सगळ्या गोष्टी, अद्ययावत काय सुविधा मग लोकांना देत आहे आपण?
सध्या आपल्याकडे सर्वच रुग्णांचा आजार होतो. फक्त काही समजा उदाहरणार्थ आता एखाद्या पेशंटला अँजिओप्लास्टी लागते, तर त्याकरता हे थोडं थोडं हायर लेवलचं झालं. तर सध्या खामगावात तर अँजिओप्लास्टी कुठेच होत नाही. पुढे माझा मानस राहणार की मी पुढे अँजिओप्लास्टी किंवा डायलिसिस वगैरे आपल्या इथे चालू करायचा प्रयत्न करणार.
बरं, म्हणजे एन्जिओप्लास्टीची सुद्धा सुविधा तुम्ही इथे करण्याचा तुमचा मानस आहे किंवा स्वप्न आहे या हॉस्पिटलला घेऊन. सर, आता जे काही ट्रीटमेंट किंवा मग ज्या काही सुविधा तुम्ही मला सांगितलेल्या आहे, तर बरेच असे रुग्ण असतात सर की एवढी महागडी ट्रीटमेंट किंवा त्यांना अफोर्डेबल नसतं हे सगळे प्राइस किंवा हे सगळे पैसे भरून ट्रीटमेंट घेणं. तर काय योजनांवरती ट्रीटमेंट होते आपल्या इथे?
माझ्याकडे महात्मा फुले जनआरोग्य योजना पण आहे. त्याच्यामध्ये कार्डिओलॉजीमध्ये समजा हार्टचे आजार, kidney, nephrology, endocrinology, diabetic ketoacidosis, समजा काही बाकीचे काही एंडोक्राईनचे आजार, सर्जरी डिपार्टमेंट पण आपल्याला मिळालेलं आहे. आपण काही बेसिक सर्जरी आपल्याकडे होऊ शकतात. नंतर रुमॅटॉलॉजी झालं, पल्मोनॉलॉजी झालं, क्रिटिकल केअरचे पेशंट झाले. म्हणजे बऱ्यापैकी जे काही योजनेत बसणारे पेशंट आहेत, क्रिटिकल पेशंट आणि जे गरीब रुग्ण आहेत त्यांना आपण त्याचा फायदा देऊ शकतो. त्याकरता लागणारे ration card, Aadhaar card, Ayushman card जर रुग्णांकडे असले तर पेशंट योजनेचा फायदा आपल्याकडे घेऊ शकतात.
सर, हॉस्पिटल गेली 5 वर्ष झाली आहेत आपण सांभाळत आहात, हॉस्पिटलमध्ये सेवा देत आहात, खामगावकर वासियांच्या सेवेमध्ये 5 वर्ष झालेलीच आहे. पण आम्ही असं ऐकलेलं आहे की याशी रिलेटेड किंवा आणखीनही आपण काही असे सामाजिक उपक्रम सुद्धा राबवित असतात, सोशल ऍक्टिव्हिटीजमध्ये आपण फार मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व्ह आहात. तर या सोशल ऍक्टिव्हिटीज नेमक्या कुठल्या, आपण काय काय करत असतात आणखीन जनतेची सेवा करण्यासाठी?
मी गेल्या 5 वर्षापासून सरकारी दवाखान्यामध्ये पण अटॅच आहे. त्या थ्रू मी समजा गरजू रुग्णांना तिथे पण ट्रीटमेंट देत आहे. तसेच अधूनमधून मी खेड्यापाड्यांमध्ये कॅम्प घेत असतो, आरोग्य कॅम्प घेत असतो. आता हे MJPJY, Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana through पण मला कॅम्प घ्यायचे असतात, ते पण कंपल्सरी आहे आणि तसं पण मी कॅम्प घेत असतो. गरजू रुग्ण असते आपल्याकडे, बरेच लोकांना मी बिलांमध्ये पण खूप सूट देतो. बऱ्यापैकी जर एखाद्याचं बिल समजा 20 एक हजार आहे तर मग 15,000 आहे माझ्याकडं, कमी जास्त करून ते आम्ही तसं घेऊन घेतो. आणि एखाद्या पेशंटकडे जर नसले पैसे तर आम्ही त्याला गव्हर्नमेंटला पण समजा फ्री ट्रीटमेंट त्याची होऊनच जाते, रेफर करून देतो माझ्याकडनं.
म्हणजे आता योजने थ्रू तर तिथे ट्रीटमेंट होतेच, शिवाय जर एखाद्या रुग्णाकडे किंवा गरीब आणि गरजू रुग्ण आहे त्याच्याकडे पैशांची कमतरता असेल तर त्याच्यावरती सुद्धा आधी उपचारांवरती भर दिला जातो, मग बाकी सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. सर, आता या सगळ्या सोशल ऍक्टिव्हिटीजसाठी आणि मध्यंतरी कोरोना हा काळ होऊन गेलेला आहे, या कोरोना काळामध्ये सुद्धा आपण भरपूर अशी सेवा दिलेली आहे. तर यासाठी मध्यंतरी आपल्याला अवॉर्ड सुद्धा मिळालेला होता, मला वाटतं पुरस्कार सुद्धा आपल्याला मिळालेला आहे. तर तो पुरस्कार नेमका कुठला आणि आणखीन काय पुरस्कारांनी आपल्याला सन्मानित केले गेलेले आहे?
मला त्यावेळेस महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाकडून एक आयोजित कार्यक्रम केला गेला होता यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये मुंबई येथे. त्यामध्ये मला मुख्यमंत्र्यांच्या हातून पुरस्कार मिळाला आहे, देवेंद्रजी फडणवीस यांच्या हातून. नंतर आमच्या इथे यशोमती ठाकूर या मंत्री आल्या होत्या, त्यांच्या थ्रू पण मला मिळाला आहे पुरस्कार. तसेच कलेक्टर ऑफिसकडून, तसेच असे म्हणजे बरेच पुरस्कार मला त्यावेळेला मिळालेले आहेत.
बिलकुल, म्हणजे आपण जे काम करतो आहे त्या कामांचं एक प्रोत्साहनपर बक्षीस सुद्धा आपल्याला मिळालेलं आहे आणि अशा पुरस्कारांनी सुद्धा आपल्याला सन्मानित केले गेलेलं आहे आणि एक वेगळी एनर्जी येते आणि वेगळा उत्साह येतो आहे ना पुन्हा काम
पुरस्कार मिळाला की आणखी आपल्याला आणखी काम करण्याची आणखी चांगलं वाटते, आणखी आपण चांगलं काम करत आहे म्हणून.
सर, आता ज्या काही योजनांबद्दल तुम्ही माहिती सांगितलेली आहे त्याला काय काय डॉक्युमेंट लागतात किंवा कुठले कुठले कागदपत्र लागतात, ज्याला आपल्याकडे सगळे कागदपत्र असतील तर आपण कमी पैशामध्ये महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत त्या आपला आजार जो आहे तो मुळापासून नष्ट करू शकतो. सर, यानंतर आणखीन प्रश्न, जसं तुम्ही मध्यंतरी सांगितलेलं आहे की काही स्वप्न आहेत तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन, काय प्लॅनिंग्स आहेत आणखीन किंवा खामगावकरांसाठी आणखीन काय नवीन करायचंय?
ते जसं मी तुम्हाला बोललो, सध्या आपल्या इथं अँजिओप्लास्टी खामगावात कोणीच करत नाही. पुढे मला जर एक्सपान्शन करायचं झालं, एक्सपांड करायचं झालं आपला दवाखाना, तर मी अँजिओप्लास्टी सुविधा, डायलिसिस सेंटर, CT MRI वगैरे आणण्याचा मानस राहील माझा पुढे चालून.
बिलकुल बिलकुल. सर, आता मला हे ऐकायला आवडेल की तुमचं मुळात एज्युकेशन कुठनं झालेलं आहे? आता एवढं सगळं मोठं हॉस्पिटल उभारलेलं आहे, तुम्ही प्रशिक्षण कुठनं घेतलंय?
माझं शिक्षण खामगावातच झालंय पूर्ण. पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षण माझं शाळा क्रमांक 3 नगरपालिकेची शाळा होती, तिथून शिकलो आहे. नंतर पाचवी ते 12वी नॅशनल हायस्कूल सेमी इंग्लिशमध्ये झालं आहे. MBBSचं जे शिक्षण आहे माझं नागपूरला इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज आणि MD medicine government medical college Nagpur.
बरं सर, आता जे काही बाकीचे आजार आहेत, ते जर आजार झाले किंवा क्रिटिकल एखादा पेशंट आला तर त्यांना बरं करण्यासाठी आणखीन काही दुसरे डॉक्टर्स नेमले जातात आपल्या हॉस्पिटल?
हो, माझ्याकडे समजा काही पेशंट आलेत ज्यांना काही ब्रेनचा प्रॉब्लेम आहे, जो की माझ्याकडून मला सॉल्व्ह करायला कोणाचं ओपिनियन लागते, तर मी काही लोकांचं ओपिनियन घेऊन त्यांना बोलून ऑन कॉल ते येऊ शकतात आपल्याकडे आणि ते येतात पण. ऑर्थोपेडिशियन येतात, सर्जन येतात, सायकॅट्रिस्ट येतात.
अच्छा, तर ही जी योजनां थ्रू आपण ट्रीटमेंट देत आहे, तर ही सगळ्या आजारांवरती आपण ट्रीटमेंट करताय या योजने थ्रू?
नाही, याच्यामध्ये आपल्याला जे काही फॅकल्टी मिळाले, जसं cardiology, nephrology, neurology, pulmonology, critical care असे काही डिपार्टमेंट आहेत, हे यांच्यावर आपण करू शकतो. आता onco surgery, oncology, hemato oncology हे डिपार्टमेंट आपल्याला मिळालेले नाहीत, तर ते आपण नाही करू शकत समजा.
बिलकुल. तर सरांनी सांगितलेलं आहे की काही विभाग आहेत पाडले गेलेले, तर त्या विभागाअंतर्गत काही एखादा रुग्ण आला तर त्यांच्यावरती योजने थ्रू ट्रीटमेंट होते. पण जरी इथे बाकीच्याही आजारांशी रिलेटेड पेशंट आला तर तो परत जात नाही, पैशाअभावी तर कधीच त्याला परत पाठवले जात नाही. त्यांच्यावरती योग्य उपचार केले जातात आणि मगच पुढील विषय जो आहे, म्हणजे पुढील डिसिजन घेतलं जातं. तर सर, आता मला हे विचारायचं आहे की आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळण देऊयात. हार्ट अटॅकचे रुग्ण भरपूर दिवसेंदिवस जे आहेत वाढत चाललेले आहेत. आधी तर मला सांगाल की हृदय विकार म्हणजे काय आहे, या हृदय विकाराची जी काही संकल्पना आहे ती आधी तर आम्हाला स्पष्ट करा.
हृदयविकार म्हणजे काय, समजा एका वयानंतर काय, पहिले कसं होतं, आफ्टर 50 काय असायचं, लोकांच्या धमन्या ज्या आहेत, आपल्या हृदयाला ज्या रक्तपुरवठा करतात, करोनरी आर्टरीज, त्याच्यामध्ये वयामानाने किंवा कालांतराने चरबीच्या गाठी बनून नस पूर्ण चोकअप व्हायची, त्यांनी आपल्या हृदयाला रक्तपुरवठा कमी होतो. त्यामुळे पेशंटला छातीत वेदना होणे, घबराट होणे, घाम फुटणे अशा गोष्टी होतात, त्याला आपण हृदयविकार म्हणतो. तर आता पण ते काय झालंय, जे 50च्या एजमध्ये यायचं ते आता 30, 25, इव्हन 24-25 वर्षाच्या लोकांना पण हृदयविकार यायला लागले.
यंग लोकांना होतो आहे.
तर आता असं काही वयाचं काही बंधन राहिलेलं नाहीये. त्याला कारण समजा आपण म्हणू शकतो, आता लाईफस्टाईल जी आपली खूप चेंज झालेली आहे, सगळे काम बसून बसून, गाडी प्रत्येकाकडे गाड्या झाल्यात. पहिले सायकल वगैरे राहायची, पैदल फिरायचे लोक, तसं काही राहिलं नाही. एक्सरसाइज कमी झालाय, झोप कमी झालेली आहे. सोशल मीडियामुळे माणसं आजकाल थोडं बाकीच्या गोष्टींमुळे पण थोडा आपला वेळ मोबाईलकडे जास्त चालला, आपण आराम कमी करतो आणि स्ट्रेसफुल लाईफ आहे, त्यामुळे या गोष्टी सगळ्या वाढलेल्या आहेत.
बिलकुल. सर, हार्ट अटॅक कोणाला येऊ शकतो किंवा मग असं म्हटलं जाते की ज्यांना खूप टेन्शन आहे किंवा जे तणावामध्ये जीवन जगत आहेत त्यांना हार्ट अटॅकचे चान्सेस जास्त असतात, काही खरं आहे?
हो, तणावामुळे आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन तयार होतो. कॉर्टिसॉलमुळे आपल्या शरीरात चरबीचे प्रमाण वाढते आणि स्थूलपणा वाढतो आणि बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी आहेत ज्या की हार्ट अटॅकला कारणीभूत ठरू शकतात, ते कॉर्टिसॉलमुळे वाढते. तर तणावामुळे होतेच, हार्ट अटॅक येऊ शकतो आपल्याला.
साधारण लक्षणं काय असू शकतात की ज्या मनुष्याला थोडीफार लक्षणं दिसली की समजावं आपल्याला अटॅक येणार आहे म्हणून?
हार्ट अटॅकमध्ये असं स्पेसिफिक सर्वात मेन महत्वाचं लक्षण म्हणजे छातीत दुखणे. पण काही काही लोकांना छातीत दुखत नाही. जसं शुगरचे जे पेशंट आहेत त्यांना छातीत दुखणार नाही, त्यांना जबड्याखाली थोडंसं असं अनइझी फील होणार, असं वेगळं काहीतरी वाटणार किंवा त्यांना घबराट होणार किंवा जस्ट नॉर्मल स्वेटिंग होणार, घाम येणार. तर काही लोक याला हे करतात की आपल्याला फक्त घाम आला, आपल्याला काही अटॅक नाही, छातीत दुखत नाही. पण डायबिटीजच्या पेशंटमध्ये ज्या गोष्टी पूर्णपणे सिमटम्स येत नाहीत.
अच्छा, पण सर कधी कधी आपण असं ऐकतो की झोपेमध्येच त्या मनुष्याला अटॅक आला आणि त्याचा जीव गेला म्हणून, तर हे का बरं होत असेल? किंवा मग कधी कधी कळत सुद्धा नाही की याला अटॅक येणार.
प्रत्येक वेळेस तो अटॅक असणार असं जरुरी नाहीये. बऱ्याच वेळेस लोकांना कार्डियक अरिथमिया असतात, जेनेटिक डिसीज असतात. समजा उदाहरणार्थ हायपरट्रॉफिक कार्डिओमायोपॅथी आपण आता एवढ्याच ऐकतो बऱ्याच लोकांना की 18 वर्ष 20 वर्ष माणूस रात्री झोपला होता, सकाळी उठलाच नाही, अटॅकही राहू शकतो. आणि काही काही आपण सेलिब्रिटीज बघितले की एकदम फिट होते, ते पण गेले. त्यांना मग ऑब्स्ट्रक्टिव्ह कार्डिओमायोपॅथी नावाचा आजार असतो, त्यामध्ये सडन कार्डियक अरेस्ट होते पेशंटला. तर ते कारण राहू शकते. प्रत्येकाला हार्ट अटॅक असेल असं जरुरी नाही.
बरं, पण हार्ट अटॅक होऊच नाही किंवा मग हृदयाचे विकार होऊच नाही यासाठी आपण योग्य ती काय काळजी घ्यावी, काय संदेश द्याल तुम्ही?
आपण नियमित व्यायाम केला पाहिजे. आपलं जे काही रुटीन आहे, वेळेवर जेवण करा. बाहेरचे जे काही जंक फूड आहे, आपण जसं तळलेले पदार्थ झाले ते थोडं कमी करायला पाहिजे. एखाद्या वेळेस ठीक आहे, समजा आता आजकाल थोडं आहे, पण ते आपण थोडं नियमाने कंट्रोल करायला पाहिजे, जास्त खायला नाही पाहिजे. व्यायाम केला पाहिजे नियमित. स्ट्रेस वगैरे जे आहे आयुष्यातलं आपलं ते कमी करा. आराम, पुरेशी झोप खूप महत्वाची आहे आपल्याला. आणि तेच समजा.
बिलकुल. आता जसं हार्ट अटॅक बद्दल आपण पूर्ण माहिती दिलेली आहे दर्शकांना, पण त्याच बाबतीत काही शुगरचे देखील पेशंट आहे किंवा डायबिटीज बद्दल आपण बोललेलो होतो. तर जेनेटिक हा आता मध्यंतरी विषय निघालेला होता आपला, त्याबद्दल एक प्रश्न विचारायचा ते म्हणजे अनुवांशिकता जर असली, म्हणजे आपल्या आजोबाला असलं किंवा मग आजीला असलं तर आपल्यालाही शुगर असू शकते, असं काही असतं?
हो, अनुवांशिक असते ना. अनुवांशिक हायपरटेन्शन पण असतो, अनुवांशिक डायबिटीस पण असते. थायरॉइडचे आजार पण आपल्याला आईकडून मुलीला वगैरे असे जे काही आजार आहेत अनुवांशिकरित्या येतात. चरबीचे आजार समजा हायपरट्रायग्लिसरायडेमिया, हायपर कोलेस्ट्रॉलेमिया, चरबी रक्तातली वाढणे. आपण म्हणतो की आम्ही तर काही खात नाही, तेलकट खात नाही, तरी पण रक्तातली चरबी वाढली कशी? पेशंट आपल्याला वरून असं वाटेल की हा तर पातळ आहे, पण याच्या रक्तातली चरबी कशी वाढली? पेशंट प्रश्न विचारतात. पण ते त्यांना आजार असतो की त्यांच्या शरीरात काही एन्झाईमची कमतरता असते, तर ते पूर्णपणे म्हणजे युटिलाइज होत नाही आणि ती चरबी रक्तात वाढते आपल्या.
बिलकुल, नक्कीच. खूप छान वाटलं सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. काय संदेश द्याल तुम्ही जाता जाता या सगळ्या लोकांना किंवा खामगावकरांना स्पेशली काय मेसेज असेल?
खामगावकरांना आणि दर्शकांना, आपल्या Gajar Maharashtracha दर्शकांना मी हा संदेश देऊ इच्छितो की आपल्याला जे पण काही आजार आहेत, आपल्याकडे सर्व सुविधा आहेत. आणि एक सर्वात महत्वाचं म्हणजे सगळ्यांसाठीच, आता आपल्याला काय BP, sugar, thyroid, heart attack किंवा जे पण कोणते आजार आहेत, लोक काय करतात, ट्रीटमेंट घेतात आणि नंतर मग फॉलोअपला कोणी येत नाहीत. First visit, second visit, third visit किंवा बरेच लोक तर फर्स्ट व्हिजिट नंतर चांगलं वाटायला लागलं की ट्रीटमेंट बंद करतात किंवा आता मला बरं वाटतं, आता मी काही दाखवत नाही, अशा गोष्टीमुळे तो आजार वाढतो आणि त्याच्यामुळे मग आता जे आपण म्हणतो ना, जीवितहानी जास्त वाढलेली आहे.
दुर्लक्ष
लोक नाही तर पहिलेचे लोक जे होते, बरेच जे जुने लोक होते ते फॉलोअप पण करायचे, फॉलोअप करायचे, रेग्युलर यायचे, डॉक्टरांनी सांगितले सगळे सल्ले ऐकायचे.
खूप काळ जगायचे, खूप वर्ष.
आता पण बघतो बरेचसे आजोबा आजी आजी येतात जुनेवाले, ते आता पण डॉक्टरांचे सल्ले ऐकतात आणि ते अजून पण चांगले आहेत. पण आजकाल रिसेंट काय आहे, जे गुगलच्या मुळे काय आलंय, लोक स्वतःला हुशार समजायला लागले जास्त आणि ते गुगल बघून आता स्वतःच मेडिसिन घेतात, स्वतः ट्रीटमेंट करतात आणि आपले आजार वाढवतात. तर आपल्या डॉक्टरवर विश्वास ठेवावा असं मला वाटते आणि रेग्युलर चेकअप करणं हे आवश्यक आहे.
तर सरांनी सांगितलेलं आहे, आपण सोशल मीडिया जे आहे आपला चांगला वापर करण्यासाठीच बनवलं गेलेलं आहे, आपण त्याचा चांगलाच वापर करावा. आणि हॉस्पिटल्स आहेत, मोठमोठे डॉक्टर्स आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी स्पेशल डॉक्टर्स नेमले गेलेले आहेत. तर आपल्याला कुठलाही आजार झाला तर आपण हे सगळे सोशल मीडियाचा वापर न करता, त्याच्यावर माहिती न बघता आपण प्रत्यक्षात हॉस्पिटलला जाऊन किंवा डॉक्टरकडे जाऊनच आपण योग्य ते ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर गुलाब पवार सर. आपण बघितलेलं आहे की डायबेटीस किंवा हार्ट अटॅक याबद्दल आपण माहिती तर घेतलेलीच आहे, पण काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि हो, श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या हॉस्पिटलपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली नंबर आणि बाजूला ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे. जर तुम्हाला कुठलाही आजार असेल तर तुम्ही श्री सेवा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला येऊन तुमचा पूर्णतः आणि महत्वाचं म्हणजे योजनेच्या खातर या योजने थ्रू आपण ट्रीटमेंट घेऊ शकता आणि योग्य ते सुविधा आपण मिळवू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.